नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर आपण महाकालेश्वरला पोहोचलेलो आहोत आणि आपण आता इथून महाकालेश्वर एक्सप्लोर करायला निघणार आहे. बट त्याच आधी मी जिथे रूम घेतले हे तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलंच, बट रूमच्या बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवायचा राहून गेलं, तो व्ह्यू मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे. तर मी थांबलो या हॉटेलच्या टॉप फ्लोअरवरती आणि टॉप फ्लोअरवरून आपल्याला खूप सुंदर असा व्ह्यू बघायला मिळतो. तर मी आता टेरेसवरतीच आहे. हा पूर्णपणे ओपन स्पेस आपल्याला बघायला मिळतोय जिथे झाडं वगैरे आहेत आणि त्यासोबत याच्या ऑपोजिट साईडला हे महाकालेश्वर सिटी आपल्याला बघायला मिळते. आणि हे आमचं ओपन टेरेस आहे, त्यांनी इथे स्टेज बनवलं आहे. याचा अर्थ इथे लाईव्ह प्रोग्राम किंवा दुसरे कसले तरी प्रोग्राम इथे नक्कीच होत असणार. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची दाखवायची ती म्हणजे मारवाडी <laughs> हा स्विमिंग पूल. आता मला लिटरली इतकी इच्छा आहे ना या स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करायची, बट आम्हाला ज्या टाईम पिरियडमध्ये स्विमिंग पूल हवा आहे त्या टायमिंगमध्ये नाही मिळत आहे, कारण सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत स्विमिंग पूलचा ॲक्सेस आहे आणि नऊ ते सहापर्यंत कसं आपण एक्सप्लोअर करायला गोष्टी आलेलो आहोत, आपण ट्रॅव्हलर आहोत, तर त्या टाईम पिरियडमध्ये आपण कधीच रूममध्ये नसतो, आपण नेहमी बाहेर ट्रॅव्हल करत असतो त्या टाईममध्ये आणि तेव्हा त्या पूलचा आपण ॲक्सेस नाही करू शकत. सो आपण उद्यापर्यंत इथे आहोत, सो एकदा तरी या पूलमध्ये जाऊन आपल्याला आंघोळ करायची आहे. सो काही ना काही प्लॅन करून हे जुळवून आणायचं आहे आपल्याला. हाय ना, तुला पण आंघोळ करायची? <laughs> नाही पण जास्त खोल नाही आहे, जास्त खोल वाटत नाही. आणि तुम्हाला सांगू का, ही जी रूम दिसते समोर फोर झिरो नाईन, हीच आमची रूम आहे आणि इथूनच लगेच आपल्याला स्विमिंग पूलचा ॲक्सेस आहे. मस्त ना. सो आता प्रतीक्षा रेडी होते, तोपर्यंत विचार केला तुम्हाला की या रूमच्या बाहेरचा तुम्हाला व्ह्यू दाखवून देतो, जेणेकरून तुम्हाला सुद्धा आयडिया येईल की मी थांबलोय कुठे. हां, रूम सर्व्हिस, रूम सर्व्हिस करून झाले असेल तर चला चला. अरे मळवट भरला बाळा, अरे छान दिसतंय मळवट तुला, खूप छान दिसतंय, मस्तच.
हो, कसं वाटतंय? ती लोक जबरदस्ती लावण्यापेक्षा मी माझं डिझाईन लावते.
हा. <laughs> आपण निघालोय तर खरं महाकालेश्वर एक्सप्लोर करायला, बट एक्सप्लोर करायला गेलो तर खूप मोठं महाकालेश्वर आहे, बट त्यातल्या त्यात आम्ही कुठे चाललोय हे तुम्हाला सांगतो.
आपण ना ग्रुप वाईज सेगमेंट केलेले आहेत प्लेसेसचे, कारण की ते जसं जवळ पडेल तसं. मग सर्वात आधी आपल्याला इथं kalbhairav आणि त्याच्यानंतर gadkalikamata, हे दोन प्लेसेस झाल्यानंतर आपण का महाकालेश्वरच्या कॉरिडॉरजवळ जाणार आणि त्या तिथे harsiddhimata आणि बडे गणेश टेम्पल बघणार आहोत. आणि जर वेळ मिळाला तर चिंतामण गणेश पण दर्शन घेऊ.
आणि स्विमिंग पूलचं काय?
स्विमिंग पूलचं बघू नंतर.
<laughs> तर आम्ही काय केलं आता, इथले लोकल रिक्षावाले आहेत त्यांना पकडले.
<laughs> चला.
मोहम्मद भाई आहेत, ते आपल्याला इथले लोकल जे प्लेसेस आहेत जे आता प्रतीक्षाने आपल्याला सांगितलं ते फिरवणार आहेत. तर आज आपण यांची रिक्षा हायर केले, कार घेऊन नाही जाते कारण त्या एरियामध्ये खूप जास्त गर्दी वगैरे असते.
कार घेऊन न जायचं रिझन तेच की तिकडे मंदिराचा एरिया आहे, पार्किंग मिळेल नाही मिळेल सांगता येत नाही, किती गर्दी असेल तेही सांगता येत नाही, त्यामुळे रिक्षा गेले त्या रिक्षातून फिरणं सोयीस्कर राहतं. आम्ही जेव्हा लास्ट टाइम आलो होतो तेव्हा देखील बाईक्स नव्हत्या काढल्या, आम्ही रिक्षा घेऊन रिक्षातूनच फिरलो होतो. सो तेच आता देखील आपण आता फॉलो केलं.
आपण आपल्या पहिल्या पॉईंटकडे आलोय, ते म्हणजे आहे gadkalikamata. हे एक शक्तिपीठामध्येच मानलं जातं आणि खूप छान आणि सुंदर मंदिर आहे. तर चला मग जाऊया दर्शनाला.
खूपच जास्त गर्दी आहे इकडे, त्यामुळे नीट व्यवस्थित काय दाखवता नाही आलं. आणि याचा पूर्णपणे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता हा मी दोन वर्षापूर्वी आपल्या केदारनाथच्या सिरीज वेळेस मी अपलोड केलेला, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी जरासुद्धा इन्फॉर्मेशन नाही देत आहे. जर तुम्हाला इन्फॉर्मेशनवाला व्हिडिओ बघायचा असेल तर केदारनाथच्या सिरीजमधला तो व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. आपल्या इथल्या लोकांचं करायचं काही कळत नाही, मंदिर की दीवार पर लिखना मना आहे म्हणून सगळीकडे लिहिलंय आणि त्यासोबत हा जो बॅनर लावलाय बॅनरवरती सुद्धा लिहिलंय.
गडकालिकेमध्येचं दर्शन घेऊन आपण आता आलोय काळभैरवनाथाच्या दर्शनाला आणि श्री दाखवेल तुम्हाला अपोजिट साईडला पार्किंग आहे आणि त्यासमोरच प्रवेश गेट आहे. आपण इकडून एंट्री करणार आहे.
तर आपण इथून येतो, समोरच हे पार्किंग आहे, खूप मोठं पार्किंग आहे आणि त्याच्या समोरच आपल्याला एंट्री गेट बघायला मिळतं. तुम्ही जर ऐकून असाल तर इथे काळभैरवाला दारूचा नैवेद्य दिला जातो. तर जो कोणी भक्त इथे येतो तो कालभैरवांना इथल्या दारूच्या दुकानातून दारू घेऊन जातो आणि त्यानंतर आपली दारू त्यांना चढवली जाते आणि उरलेली दारू आपल्याला पुन्हा रिटर्न दिली जाते. इथे पण गर्दी आहे पण तितकी नाही, दर्शन होईल आपलं लगेच, पण व्हिडिओ मार्फत नाही ते होऊ शकणार कारण लोकांची गर्दी इतकी की काही दिसतच नाही पुढे आपल्याला. तर आपलं प्रॉपर असं दर्शन करून आपण बाहेर आलो. आता थोडीशी गर्दी होती पण तरीसुद्धा आपल्याला प्रॉपर असं काळभैरवांना बघता आलं. जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो होतो की इथे दारूचा नैवेद्य दाखवला जातो, तर जेव्हा मी दोन हजार तेवीसला आलो होतो तर त्या लाईनमध्ये एक शॉप होतं दारूचं, तिथून दारू घेऊन इथे नैवेद्य चढवला जायचा. पण मी आता आल्यानंतर बघितलं तर ते शॉप त्या पूर्ण लाईनमध्ये कुठेच नव्हतं. मग मी कुतूहलाने एका हारवाल्याला विचारलं तर तेव्हा ते मला म्हटले की यार ते गव्हर्नमेंटनी बॅन केलेलं आहे, गव्हर्नमेंटनी ऑफिशियली ते शॉप तिथून बंद केलेलं आहे, बट तरीसुद्धा इथे दारूचा नैवेद्य चढवला जातो. बाहेर जे लोक बसलेले असतात ते ब्लॅकनी दारू विकतात आणि ज्या लोकांची श्रद्धा आहे या गोष्टीवरती ती लोकं त्यांच्याकडून ब्लॅकनी दारू घेऊन येतात आणि इथे चढवतात सुद्धा. इतर मंदिरांपेक्षा या मंदिरात गर्दी थोडी बऱ्यापैकी आहे. आता माहित नाही दर्शनाला एक्झॅक्ट आपल्याला किती वेळ लागेल, मग गर्दी बघून तर वाटते थोडा वेळ लागेलच आपल्याला दर्शनाला.
जो श्रद्धालु दीप मंडल देखने गए वो रास्ते से एक साइड होकर बैठ जाएं। ये आने जाने के रास्ते कुछ ही समय पश्चात।
नहीं भाई, मैं UJJAIN में हूँ.
आपल्या समोर या दोन दीपस्तंभ आहेत, दीपमाला पण बोलतात त्यांना. तर याआधी आपण जितक्यांदा बघितलं तितक्यांदा त्या नॉर्मलीच बघितलेत, कधीही मी त्यावरती दिवा लागलेला बघितला नव्हता, पण आज आपल्याला चान्स मिळाला आहे. त्या वाती कशा लावल्या त्या देखील बघितल्या आणि आता दिवा कसा लावला जातो ते देखील बघतो. हे अशा प्रकारे वरती चढून त्यामध्ये वाती, तेल आणि अशा प्रकारे वरतून खाली ते ज्योत पेटवत येतात. खूप जास्त स्पीड आहे त्यांच्या कामामध्ये. वरून ते इतक्या स्पीडने आता खाली आले, पण एका पण दिव्याला धक्का लागला ना त्यांचा वरून खाली उतरताना. म्हणजे किती जबरदस्त जजमेंट त्यांना आला असणार आहे या सगळ्या गोष्टीचा.
आपण आता हरसिद्धी मातेच्या दर्शनाला आलेलो आहोत आणि इकडे ह्या ज्योती पेटवलेल्या आहेत. आरतीची तयारी सुद्धा चालू आहे. हरसिद्धी माता ही एक्कावन्न शक्तिपीठापैकी मानली जाते. तिथे देवी सतीचं कोपर पडलं होतं आणि ही विक्रम आदित्याची आराध्य देवी आहे. तुम्हाला व्हायब्रेशन खूप छान तयार झालेले आहेत. आरती चालू आहे, नगारा वाजतोय. तुम्ही सुद्धा या गोष्टीचा अनुभव घ्या. माझ्या मागे जो बोर्ड लावला त्यात पूर्ण एकावन्न शक्तिपीठाची माहिती दिली आहे आणि त्यातल्या तिसऱ्या नंबरवर आपल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचं स्थान आहे. आणि तुम्ही इकडे बघत असाल तर बारा नंबरला आपल्या नाशिकची वणीची देवी आहे, तिचं स्थान दिलेलं आहे.
तर हे सुद्धा दर्शन आपलं खूप चांगल्या पद्धतीने झालं. थोडासा वेळ लागला पण दर्शन आपलं प्रॉपर झालं. त्यानंतर दीप माल मला पहिल्यांदा बघायला मिळाले की कशा प्रकारे दिवे लावले जातात हे मला पहिल्यांदा बघायला मिळालं. आणि ओव्हरऑल खूप छान पद्धतीने आपले दर्शन होत आहेत. आता आजच्या
ते पण नवरात्रीच्या देवीची आरती थोडा अनुभवायला मिळाली. आम्ही पूर्ण वेळ नाही थांबू शकलो कारण की आता पुढे कॉरिडॉर पण बघायचं आहे, बडे गणपतीचं पण दर्शन घ्यायचं आहे आणि या मुलांना रेस्टची खूप जास्त गरज आहे कारण की उद्या पूर्ण दिवस त्यांना ड्राईव्ह करायचं.
येस, त्यामुळे आता जाऊन आपण बडे गणपतीचं दर्शन घेऊया आणि then घरी जाऊया. Corridor may be next time आपण एक्सप्लोर करू, चालेल ना?
ओके, चालेल.
कारण सगळ्यांना रेस्टची गरज आहे.
ओके.
ओके, आम्ही आता कॉरिडॉरच्या एरियामध्ये आहे आणि इथूनच तुम्हाला मी महाकालेश्वराचं दर्शन घडवून देतो. समोर आपल्या मोठी स्क्रीन लावली आहे, त्या स्क्रीनवरती महाकालेश्वर आहेत. एक रबडी जलेबी चाहिए. ते चालेल ना? जलेबी नाही ती? नाही नाही, उद्या सकाळी खावी लागेल.
त्या ह्या चवीला चव काहीतरी वेगळीच बनते.
अच्छा, तर प्रतीक्षाला आता रबडी जलेबी खायची होती पण जलेबी संपले, याला वेगळंच काहीतरी म्हणतात इथे. तर आता काय उद्या खायची चालेल. हे रबडे इथे, तिथे दूध आहे आणि मंदिराच्या जस्ट बाहेर सगळे स्टॉल लागलेले आहेत. म्हणजे बघून एकदम टेम्पटिंग वाटतंय, बट मी या सगळ्या गोष्टी खाऊ नाही शकत आहे. प्रतीक्षाला क्रेविंग होती जलेबी आणि रबडी खायची, बट ती सुद्धा अवेलेबल नाही आता.
या ग्लिचसाठी सॉरी मित्रांनो, तिकडे फिरत असताना मध्येच आपल्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली, कारण सकाळपासून आपण त्यावरती शूट करत होतो, मध्ये चार्ज देखील केला होता. बट आयफोन आहे ते तरी बॅटरी सध्या खूप चांगली चालते, बट तरी देखील किती शूट मॅनेज करणार ना ते. बॅटरी ड्रेन झाली, त्यामुळे पुढे मी काय शूट करू शकलो नाही. जर तुम्ही UJJAIN ला येत असाल, ओंकारेश्वरला किंवा महाकालेश्वरला स्पेशली, तर तुम्ही विचार करत असाल की यार एक या दोन दिवस आपण या ठिकाणाला देऊन आपलं ओ ओंकारेश्वर किंवा महाकालेश्वर पूर्ण फिरून होऊ शकतं, बट तसं नाही होणार आहे अजिबात. तुम्हाला जर यायचं आहे, प्रॉपर एक्सप्लोर करायचं आहे, तर कमीत कमी आठवडा तुम्हाला पाहिजे, जेणेकरून तुम्ही प्रॉपर इथल्या गोष्टी एक्सप्लोर करू शकता. बरीच सारी मंदिरं आहेत ती तुम्ही इथे बघू शकता. एक दोन दिवसामध्ये त्या सगळ्या गोष्टी अजिबात कव्हर होत नाहीयेत. तर गेल्या वर्षी आम्ही ज्या गोष्टी केल्या होत्या त्यातले एक दोन पॉईंट राहिलेले आमचे, ते आम्ही या वर्षी कव्हर केलं. म्हणजे केदारनाथ राईड आमची काही मंदिरं राहिली होती ते आम्ही आत्ता कव्हर केली. कॉरिडॉर आमचं मेन राहिलं होतं ते देखील आम्ही बघितलं. खूप छान प्लेस आहे. तुम्ही जर येत असाल तर आवर्जून त्या कॉरिडॉरसाठी वेळ काढा आणि इव्हनिंगच्या टायमिंगला जा, जेव्हा लाईट्स वगैरे प्रॉपर लागलेले असतात. फोटोजेनिक प्लेस आहे आणि खूप बघण्यासारखा सुद्धा आहे. मी देखील गेलो तिकडे, मोबाईल प्रॉपर चार्ज असल्यामुळे जास्त काही शूट करू शकलो नाही. तर मेन सांगायचं म्हणजे की आजचा दिवस महाकालेश्वरमधला खूप छान होता. कालच्या व्हिडिओमध्ये जे काही झालं ते झालं, पण तरीसुद्धा आपण पॉझिटिव्ह नोटवरती व्हिडिओ चांगला बनवून पॉझिटिव्ह नोटवरतीच आपण या व्हिडिओचा एंड करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल श्रीज एंजलला तर नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.